Shreeswamismarth life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तुमचा नवरा तुम्हाला किंमत देत नाही, मान देत नाही, तुमचे काहीच ऐकत नाही, करा हा तोटका. जे पती त्यांच्या पत्नीचं काहीच ऐकत नाही अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यांच्या कुठल्याही गोष्टीला किंमत देत नाही, त्यांना नेहमी टाळतात, इग्नोर करतात. ज्या पती पत्नीमध्ये प्रेमसंबंध कमी झालेले आहेत तसेच भांडण वाढत आहे, तुमच्याही घरी जर असं काही घडत असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 7 शनिवार करायचा आहे. उपाय जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला शनिवारी सकाळपासून तुमच्या साडीच्या पदराच्या टोकाला 2 अखंड हिरवी वेलची बांधायच्या आहेत. जर तुम्ही साडी नेसली नसेल तर तुम्ही ओढणीच्या एका टोकाला बांधू शकता किंवा आपल्यासोबत रुमालामध्ये बांधून ठेवू शकता. हे तुम्हाला संपूर्ण दिवस आणि रात्र ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या वेलची तुम्हाला हातामध्ये ठेवायच्या आहेत. सकाळी तुम्हाला त्या आपल्या कपाळाला लावायच्या आहेत आणि त्या दोन्ही वेलचींना मनापासून व्हायब्रेशन द्यायचं आहे. खूप श्रद्धेने व प्रेमाने द्या की आमच्यामधले सर्व भांडण व गैरसमज कमी होत आहेत, आमचे एकमेकांप्रती प्रेम वाढत आहे, तसेच एकमेकांवर विश्वास वाढलेला आहे, आमच्यामधला अहंकार पूर्णपणे कमी झालेला आहे, तसेच ते माझ्या शब्दाला किंमत देत आहे, माझा मान ठेवत आहेत. आणि त्या दिवशी म्हणजेच रविवारी खीर बनवा. खीर कुठलीही चालेल, रव्याची, शेवयांची, तांदळाची, गव्हाची, कुठल्याही प्रकारची खीर चालेल. त्या खीरीमध्ये तुम्ही त्या 2 वेलची टाका आणि ती खीर त्यांना खायला द्या आणि तुम्ही पण खा आणि पहा, तुम्हाला पहिल्या शनिवारपासूनच अनुभव यायला लागेल. पण हा उपाय सलग 7 शनिवार करायचा आहे, म्हणजेच दुसऱ्या दिवशी 7 रविवार. खूप चांगला अनुभव येईल, नक्की उपाय करून बघा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.